केसनंद नवरात्र महोत्सवामध्ये गणेश कला क्रीडा संघ आयोजित दुर्गामाता पुरस्कार सोहळ्याचे भव्य आयोजन रविवारी दिनांक 5 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 ते 10 या वेळेमध्ये केसनंद तालुका हवेली येथे करण्यात आले असून यावर्षी या पुरस्काराचा मानकरी कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. गेल्या 26 वर्षापासून सुरू असलेल्या या नवरात्री महोत्सवामध्ये केसनंद गावामध्ये अतुलनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वाला हा पुरस्कार दिला जातो. यावर्षी या महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्यांगना मयुरी उतेकर यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून केसनंद आणि परिसरातील नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन मंडळाचे संस्थापक शिवाजी काका पाटोळे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे आणि दुर्गामाता महिला बचत गटाच्या अध्यक्षा वैशाली पाटोळे यांनी केले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे काय पब्लिक? मी तुमच्या सर्वांची लाडकी नृत्यांगणा सिने अभिनेत्री मयुरी उतेकर. येत्या दिनांक 5 ऑक्टोंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता मी व माझी टीम येत आहे तुमच्या सर्वांच्या भेटीला. आपल्या केसनंद गाव श्री गणेश क्रीडा संघ नवरात्री उत्सवानिमित्त मी येत आहे. कार्यक्रम सौजन्य मला आमंत्रण केल्याबद्दल श्री मिलिंद नाना हरगुडे, माजी सरपंच केसनंद गाव, रमेश बापू हरगुडे, चेअरमॅन कुंबेर पतसंस्था, राजेंद्र दत्तात्रय सावंत, माजी तंटामुक्ती अध्यक्ष केसनंद गाव, सोमनाथ शेठ हरगुडे पाटील, युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते. निमंत्रण श्री श्रीकांतदादा सुभाष पाटोले. आमंत्रण केल्याबद्दल मनापूर्वक आभारी आहे. मी येत आहे तुमच्या सर्वांच्या भेटीला. तुम्ही.